श्री स्वामी समर्थ. गुरुचरित्र पारायणाचे एकवीस नियम. मार्गशीर्ष महिना सुरू होणार आहे. मार्गशीर्ष महिना हा केशव मास म्हणूनही ओळखला जातो. या महिन्यात गंगा स्नान करून पुण्यसंचय पदरात पाडून घ्यावे, तसेच दानधर्म करून पुण्यसंचय करावा असे म्हटले जाते. मार्गशीर्ष महिन्यात दत्त जयंतीनिमित्ताने गुरुचरित्राचे पारायण केले जाते. सर्वसामान्य मनुष्याने ईश्वरापर्यंत पोहोचण्यासाठी कसे आचरण ठेवायला हवे याचे मार्गदर्शन गुरुचरित्रात केले आहे. श्री गुरुचरित्र या ग्रंथाचे बावन्न अध्याय असून ओवी संख्या सात हजार चारशे एक्क्याण्णव आहे. काही ग्रंथात त्रेपन्न अध्याय आहेत. अनेक ठिकाणी सात दिवस पारायण केले जाते. गुरुचरित्र सप्ताह केला जातो, तर काही ठिकाणी काही जण तीन दिवसाचे पारायण करतात. गुरुचरित्र सप्ताह केल्यास किती अध्यायाचे वाचन करावे आणि तीन दिवसाचे पारायण केल्यास किती अध्यायाचे वाचन करावे याची माहिती गुरुचरित्रात ग्रंथात दिलेली आहे. श्री दत्तात्रय महाप्रभूंनी नामधारकास अतिसामान्यांना गुरुप्रणीत मार्ग मिळावा म्हणून श्री गुरुचरित्र सांगितलेला आहे. श्री गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जातो. श्री गुरुचरित्र हा साधा ग्रंथ नसून दैवी शक्तीने भरलेला सिद्धमंत्ररूप महाप्रसादिक आणि वरद ग्रंथ आहे. श्री गुरुचरित्र पारायण वाचल्याने आपल्यावरची संकटे दूर होतात, आरोग्याच्या तक्रारी दूर होतात, पितृदोष दूर होतो आणि इतर अडचणीवरही मार्ग सापडतो. परंतु गुरुचरित्र पारायण करण्याआधी काही नियम आवर्जून ध्यानात ठेवणे आणि त्याचे आचरण करणे आवश्यक आहे. नेमके काय करावे आणि काय करू नये जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. श्री गुरुचरित्र पारायण कसे करावे? श्री गुरुचरित्र वाचन सुरू करण्यापूर्वी आदल्या दिवशी चार कुत्रे व एक गाय यांना नैवेद्य अर्पण करावा. चार कुत्रे म्हणजे चार वेद होय व एक गाय म्हणजे दत्तात्रेयाची कामधेनू असल्याने हा नियम पाळावा असे सांगितले जाते. पारायण करण्यासाठी लागणारे साहित्य: पारायणापूर्वी फुले, हार, तुळशीपत्र, सुगंधी उदबत्ती, धूप, कलश, विड्याचे पान, नैवेद्यासाठी मिठाई, अष्टगंध, चंदन, अत्तर, रांगोळी, दोन आसने, एक चौरंग, चौरंगावर पिवळे किंवा भगवे कापड अंथरावे. चौरंगाभोवती व गुरु दत्तात्रेयाच्या आसनाभोवती रांगोळी काढावी. आंब्याचे तोरण प्रमुख दरवाजाला बांधावे. चौरंगाजवळ डाव्या बाजूस समई लावावी. गुरुचरित्र पारायण ही एक अत्यंत शुभ आणि फलदायी पूजा आहे, जी श्री स्वामी समर्थ महाराज आणि दत्तगुरूच्या कृपेने केली जाते. या पूजेची मांडणी योग्यरित्या करणे गरजेचे आहे, जेणेकरून आपल्याला पूजाचा पूर्ण लाभ मिळेल. पारायणास बसण्यापूर्वी गावातील दत्त मंदिरात अथवा जवळच्या श्री स्वामी समर्थ केंद्रात जाऊन विडा, सुपारी व नारळ ठेवून पारायणास उपस्थित राहण्यासाठी देवास प्रार्थना करावी. घरातील वडील मंडळीस नमस्कार करून पारायणाला सुरुवात करावी.
वाचन चालू असेपर्यंत समई लागलेली असावी व अगरबत्ती पेटती ठेवावी. प्रथम अथर्वशीर्ष वाचावे, एक माळ गायत्री जप, एक माळ श्री स्वामी समर्थ जप अथवा दत्तमंत्र म्हणावा. त्यानंतर गुरुचरित्र वाचण्यास सुरुवात करावी. पारायणाच्या दिवसात हे नियम लक्षात ठेवावे. एक. दुपारी बारा ते साडेबारा ही वेळ श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची असल्याने त्यावेळेस पारायण वाचणे बंद ठेवावे. दोन. श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीत दुसऱ्याच्या घरचे अन्न घेऊ नये. आपली आई, पत्नी व लग्न झा न झालेली बहीण यांच्या हाताचे अन्न खाण्यास हरकत नाही. तीन. उपवास करू नये. दोन्ही वेळेस सकाळी आणि संध्याकाळी एक धान्य फराळ करावा. काही समस्या असल्यास स्वखर्चाने बाहेर खाण्यात देखील काहीच हरकत नाही, परंतु आपल्याला पचायला जड जाईल असे पदार्थ खाऊ नये. अति तिखट पदार्थ, कांदा, लसूण याचा आहारात समावेश करू नये. चार. ग्रंथाचा नैवेद्य गायला खाऊ घालावा किंवा स्वतः घ्यावा व मगच आपण भोजन करावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये सुद्धा आपल्या नित्यसेवेत खंड पडू देऊ नये. पारायण क काळात शक्यतो जमिनीवरच झोपावे, पलंगावर झोपू नये. पाच. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत पुरुषांनी दाढी वाढू नये. स्वतःच्या हाताने दाढी करावी. तसेच या काळात चामड्याऐवजी नायलॉन किंवा रबरी चप्पल जोड वापरावे. चामड्याचा बेल्ट देखील लावू नये. सहा. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत सत्य, अहिंसा आणि ब्रह्मचर्याचे पालन करावे. सात. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये मासिक पाळी आली तर मासिक पाळीचे तेवढे दिवस सोडून नंतर पारायण पुढे चालू ठेवावे. तसेच सूतक असणाऱ्यांच्या घरी किंवा अंत्यविधीस जाऊ नये. स्वतःच्या कुटुंबात जर सूतक आले तर अशा वेळेस श्री गुरुचरित्र पारायण दुसऱ्याकडून पूर्ण करावे, अर्धवट सोडू नये. वेळोवेळी गोमूत्र शिंपडावे. आठ. सप्ताह कालावधीत रोज सकाळी व संध्याकाळी श्री गुरुचरित्राच्या पोथीस नैवेद्य दाखवून आरती करावी. रोज रात्री झोपण्यापूर्वी श्री विष्णू सहस्त्रनाम वाचावे. नऊ. वाचन हे नेहमी एका लयीत शांत व सुस्पष्ट असे असावे. उरकण्याच्या दृष्टीने उच्चार भ्रष्टता होऊ नये. तसेच चित्त अक्षरातून व्यक्त होणाऱ्या अर्थाकडे असावे. दहा. वाचन करण्यापूर्वी पहिल्या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून सर्व कार्य उरकून उजव्या हातावर पाणी घेऊन संकल्प सोडावा. म्हणजे देवाला आपला हेतू सांगून आपला जो संकल्प असेल तो संकल्प पूर्ण होण्यासाठी मी ही कार्य करत आहे असे सांगून पाणी सोडावे. याला संकल्प असे म्हणतात. संकल्पाचा उच्चार केल्याशिवाय पारायणाला सुरुवात करू नये. अकरा. त्यानंतर कुलदैवत, गुरु, माता, पिता यांचे मनातल्या मनात स्मरण करावे. बारा. वाचनासाठी नेहमी पूर्वेकडे तोंड करून किंवा उत्तरेकडे तोंड करून बसावे. तसेच बसण्याची जागा स्वच्छ, शांत आणि पवित्र निवडावी.
तेरा. वाचनासाठी तुम्ही जी जागा किंवा जी वेळ निवडली असेल तीच वेळ तीच जागा जेवढे दिवस पारायण करायचे आहे तेवढे दिवस असावे. कोणत्याही कारणास्तव त्यात बदल होऊ देऊ नये. चौदा. श्री दत्तात्रेयाची मूर्ती किंवा प्रतिमा नसल्यास पाटावर थोडेसे तांदूळ ठेवून त्यावर सुपारी ठेवावी. श्री दत्तात्रेयांना आव्हान करावे. पंधरा. पारायण काळात देवापुढे सात दिवस अखंड नंदादीप तेवत ठेवावा व सुंदर रांगोळी काढावी. सोळा. देवासाठी एक पाट मोकळा ठेवावा. पारायण काळात साक्षात दत्तगुरू फेरी मारतात अशी दत्तभक्ती श्रद्धा आहे. यासाठी पाटावर कोरे वस्त्र अंथरून ठेवावे. सतरा. वाचन मनातल्या मनात न करता मोठ्या आवाजामध्ये करावे. अठरा. रोजचे वाचन झाल्यावर पोथी बंद करून ठेवावी. पोथी फक्त वाचन पुरतीच उघडी ठेवावी. आसनावरून उठण्यापूर्वी तिला हळद कुंकू व फूल वाहून नमस्कार करावा. एकोणीस. पारायण काळात त्या दिवसाचे वाचन संकल्पानंतर वाचन संपल्यानंतर रात्री आरती करावी. वीस. पारायण काळात रात्री देवाच्या सानिध्यात चटईवरच झोपावे. झोपताना डाव्या कुशीवर झोपावे म्हणजे संकल्पपूर्तीच्या दृष्टीने संदेश ऐकू येतात. अशा श्रद्धेने अनुष्ठान करणाऱ्यांचा अनुभव असल्याचे सांगितले जाते. एकवीस. वाचनाच्या काळात मध्येच आसनावरून उठू नये किंवा दुसऱ्याशी बोलू नये. बावीस. सप्ताहाचा प्रारंभ पुष्कळदा शनिवारी करून शुक्रवारी समाप्ती करतात, कारण शुक्रवार हा गुरु श्री गुरुचा आनंद गमनाचा दिवस आहे. तेवीस. सप्ताह पूर्ण झाल्यानंतर सातव्या दिवशी, शक्य तर आठव्या दिवशी सुपारीतून श्री दत्तात्रेयांचे विसर्जन करावे आणि नैवेद्य आरती करून भोजनास सुवासन स्त्री सांगून सांगता करावी. महानैवेद्यात शक्यतो घेवड्याची भाजी करावी. चोवीस. वाचनात यांत्रिकीपणा नको, म्हणजे फक्त वाचतोय म्हणून वाचू नये, मनोभावे पोथीचे वाचन करावे. पंचवीस. एकदा संकल्प सोडून पारायणाला प्रारंभ केल्यानंतर ते पूर्ण करूनच आवश्यक असते, परंतु मध्येच सोयरे किंवा सुतक आल्यास व्यत्यय येतो. अशा वेळी परिचितकडून म्हणजेच आपल्याच कोणीतरी नातेवाईकाने याचे अपूर्ण राहिलेले वाचन मी पूर्ण करतो असा संकल्प सोडून आपल्या घरातील उर्वरित वाचन पूर्ण करावे. तसेच सोयर किंवा सुतक संपल्यावर घरात गोमूत्र शिंपडून शुद्धी करावी. त्या दिवशी अवतारणिका वाचावी व दत्तमूर्ती किंवा दत्तपादुकावर अभिषेक करावा. सव्वीस. शक्यतो निष्काम मनाने या ग्रंथाचे पालन करावे. इच्छित फळ आपोआपच मिळतं असा गुरुभक्तांचा अनुभव आहे. सत्तावीस. दररोज वाचायचे अध्याय तुम्ही निवडलेल्या दिवसावर अवलंबून असतात. तीन दिवसाच्या पारायणात दररोज अठरा अध्याय, सात दिवसाच्या पारायणात दररोज सात पण सत्तावन्न अध्याय आणि अकरा दिवसामध्ये दररोज चार आठ ब्याऐंशी अध्याय वाचायचे असतात. अठ्ठावीस. पारायणाची सुरुवात कोणत्याही दिवशी करता येते, पण शनिवार, गुरुवार किंवा पुष्य नक्षत्र असल्यास शुभ मानले जाते. तुम्ही तुमच्या सोयीनुसार आणि इच्छेनुसार इतर दिवशीही पारायण सुरू करू शकता. एकोणतीस. वाचनाच्या सुरुवातीला आणि शेवटी श्री गुरुदेव दत्त मंत्राचा जप करावा. तीस. मांसाहार, मद्यपान, वाईट विचार आणि वाईट वर्तन सप्ताह काळात टाळावे. एकतीस. पारायणाच्या उद्यापनाच्या दिवशी सुवासिनींना भोजन, गुरुचरित्राची आरती आणि शक्य तेवढा दानधर्म करावा. बत्तीस. नैवेद्यात शक्यतो फळे, भाज्या, दूध, दुग्धजन्य पदार्थ, मिठाई आणि पान याचा समावेश करावा. तेहतीस. आपल्या घरी येणाऱ्या अतिथीचा आदर करावा आणि सत्कार करावा. तसेच आपल्या परीने गरजूंना शक्य तेवढी मदत करावी, म्हणजे दानधर्म करावा. चौतीस. या गुरुचरित्र ग्रंथात गुरुचे मार्गदर्शन कसे आवश्यक आहे याचे विवेचन या ग्रंथात श्रीपाद श्रीवल्लभ व श्री नरसिंह सरस्वती यांच्या लीलामधून वर्णन करण्यात आले आहे. पस्तीस. गुरुचरित्र पारायण हे तीन दिवस, सात दिवस किंवा अकरा दिवस करता येते. सात दिवस गुरुचरित्र पारायण व आठव्या दिवशी पारायणाची सांगता केली जाते. श्री गुरुचरित्र वाचण्याची पद्धत पाहूया. सात दिवसाची पारायणाची पहिल्या दिवशी अध्याय एक ते नऊ, दुसऱ्या दिवशी अध्याय दहा ते एकवीस, तिसऱ्या दिवशी अध्याय बावीस ते एकोणतीस, चौथ्या दिवशी अध्याय तीस ते पस्तीस असतात. पाचव्या दिवशी अध्याय छत्तीस ते अडोतीस असतात. सहाव्या दिवशी अध्याय एकोणचाळीस ते त्रेचाळीस असतात व सातव्या दिवशी अध्याय चौवेचाळीस ते त्रेपन्न असतात. त्रेसष्ट छत्तीस श्री गुरुचरित्र सप्ताह हा सात दिवसाचा एक पारायण श्री या पद्धतीने करायचा असतो, परंतु एकवीस दिवसात आपण तीन पारायणे किंवा एकोणपन्नास दिवसात सात पारायणे करण्याचा देखील पद्धती आहेत. सदोतीस सात दिवसाच्या सप्ताहाची आठव्या दिवशी सांगता करावी. सांगतीच्या दिवशी सकाळी साडेदहा वाजता श्री दत्त महाराज, श्री कुलदेवता, श्री स्वामी समर्थ महाराज व श्री गुरुचरित्र ग्रंथ करिता नैवेद्य मांडावा. ग्रंथाचा नैवेद्य गायला खाऊ घालावा किंवा तुम्ही स्वतः घ्यावा, मगच आपण भोजन करावे. अडोतीस. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये सुद्धा आपल्या नित्यसेवेत खंड पडून देऊ नये. शक्यतोवर जमिनीवर झोपावे, पलंगावर झोपू नये, हे देखील जाणकारांनी माहिती असावी. एकोणचाळीस. श्री गुरुचरित्र तीन दिवसा दिवसीय वाचू नये असं म्हटलेलं आहे. एक दिवसीय पारायण फक्त दत्तधाम व राष्ट्रसेवेसाठीच करावे. वैयक्तिक पारायण सात दिवसाचे करावे.
जर गुरुचरित्राचे पारायण करत असाल तर सर्व नियमांचे व्यवस्थित पालन करावे. यामुळे पारायणाचा परिपूर्ण लाभ मिळतो. कारण गुरुचरित्र पारायण हे जागरूक आणि त्वरित फळ देणारे आहे. पण ते करताना आपल्याला सुद्धा अतिशय कडक नियम पाळावे लागतात, नाहीतर त्याचा मनासारखा परिणाम दिसून येत नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल किंवा महत्त्वाचा पूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत देखील शेअर करा आणि कमेंटवर असा मध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.